नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय D S news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाची घटना मी आपल्यासमोर घेऊन आलोय ती म्हणजे अशी की Manoj Jarange patil जे मराठा आरक्षणासाठी लढा देत आहेत, आमरण उपोषण ते करत होते आणि सगेसोयरे अध्यादेश लागू करावा या संदर्भात सुद्धा त्यांनी सरकारकडे मागणी केली होती. आठ जून पासून आमरण उपोषणाला बसलेल्या जरांगे पाटील यांच्याशी मध्यस्थी करण्याची भूमिका राज्याचे मंत्री असलेले शंभूराज देसाई यांनी केली आणि राज्य सरकार आणि Manoj Jarange patil यांच्यामध्ये त्यांची शिष्टाई या ठिकाणी कामी आलेली आहे. जरांगे पाटलांनी आपलं उपोषण या ठिकाणी थांबवलेलं आहे आणि विशेष म्हणजे जरांगे पाटलांनी ज्या मागण्या केल्या होत्या त्या मागण्यासंदर्भात राज्य सरकार सकारात्मक असल्याची भूमिका ही शंभूराजे देसाई यांनी त्या ठिकाणी व्यक्त केली होती. त्यांच्यासोबत छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये Manoj Jarange patil यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात जी भूमिका घेतली होती की आरक्षण मिळालं नाही, सगेसोयरे हा अध्यादेश लागू केला नाही, त्यामुळे राज्य सरकारला अद्दल घडवा आणि ज्यांनी आरक्षणाला विरोध केला त्यांना पाडा, ही जी भूमिका त्यांनी घेतली होती या भूमिकेला तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजानं साथ दिली. त्यासोबत मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, बारा बलुतेदार असतील, ज्यांना जरांगे पाटलांची भूमिका आवडली त्या सगळ्यांनी साथ दिली आणि राज्य सरकारमध्ये जे सत्ताधारी बसलेले आहेत, मग भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या महायुतीला या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठा दणका बसलेला आहे आणि याचा जो काही परिणाम सरकारवर होतोय, दिल्लीमध्ये सरकार स्थापन करताना सुद्धा मोदींच्या समोर अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत, यातून सावध भूमिका घेतलेली आहे. कारण जर जरांगे पाटील यांच्या म्हणण्यानुसार सगेसोयरे ही जी अधिसूचना आहे ही जर अंतिम केली असती तर मराठा समाज विरोधात गेला नसता आणि एवढं मोठं नुकसान हे महायुतीचं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झालं नसतं. हे आता महायुतीच्या सगळ्या नेत्यांना त्या ठिकाणी पटलेलं आहे आणि त्याचा परिणाम पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये होऊ नये यासाठी सरकार आता जागं झालंय, सावध झालंय आणि जरांगे पाटलांनी सांगितलंय की तेरा जुलैपर्यंत जे की शंभूराजे देसाई यांनी मुदत मागून घेतली होती जरांगे पाटलांकडून आणि जरांगे पाटलांनी त्यांना तेरा जुलैपर्यंत म्हणजे एक महिन्याची मुदत दिलेली आहे. या एक महिन्यामध्ये मराठा समाजाच्या सगळे सोयऱ्याचा अध्यादेश तुम्ही त्या ठिकाणी लागू करा. त्यासोबत कुणबी आणि मराठा हे एकच आहेत आणि मराठा समाजावर आंदोलनाच्या दरम्यान जे गुन्हे दाखल झाले आहेत ते सुद्धा मागे घ्यावेत. अशा एक ना अनेक मागण्या ज्या पहिल्यापासून त्यांनी लावून धरलेल्या आहेत त्या पुन्हा एकदा शंभूराजे देसाई यांच्याकडे त्यांनी मांडल्या आणि त्यांनी त्या ठिकाणी आश्वासन राज्य सरकारच्या वतीनं दिलंय आणि त्या ठिकाणी जरांगे पाटलांनी आपलं उपोषण स्थगित केलंय. ही सगळी माहिती लक्षात घेऊन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी तातडीनं सह्याद्री अतिथीगृहावर त्या ठिकाणी बैठक घेतलेली आणि सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव सुमंत भांगे आणि त्या विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांना तातडीनं या बैठकीला पाचारण केलं आणि मराठा समाजाच्या सगेसोयरे अध्यादेशासंदर्भात कुठपर्यंत कारवाई आली या सुद्धा माहिती याबाबत सुद्धा माहिती एकनाथराव शिंदे यांनी घेतल्याची माहिती आपल्याला मिळते. मित्रांनो, एक माहिती जर आपण लक्षात घेतली, निवृत्त न्यायाधीश संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखाली एक समिती या ठिकाणी राज्य सरकारनं नियुक्त केलेली आहे, जी की मराठा समाजाच्या कुणबी नोंदी शोधण्याच्या संदर्भात आहे. या समितीनं महाराष्ट्रामध्ये जवळपास सत्तावन्न लाख मराठा समाजाच्या कुणबीच्या नोंदी शोधलेल्या आहेत आणि त्या संदर्भात अनेकांचे कुणबीचे प्रमाणपत्र सुद्धा त्या ठिकाणी शासनाच्या वतीनं देण्यात आलेले आहेत. परंतु सगेसोयऱ्याच्या आदेशासंदर्भात आणखी कुणबीच्या नोंदी शोधाव्यात या संदर्भात सुद्धा शासनानं त्या ठिकाणी आपलं लक्ष घातलेलं आहे आणि सगेसोयरे ही जी अधिसूचना आहे ही अंतिम करण्याच्या संदर्भात मोठ्या हालचाली राज्य सरकारच्या स्तरावर होत आहेत हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगावं लागेल. मित्रांनो, जरांगे पाटील यांनी स्पष्टपणे सांगितले, तेरा जुलैपर्यंत जर हे सगळं लागू केलं नसेल, मागण्या मान्य केल्या नसेल तर मात्र येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवरती मराठा समाजाचे उमेदवार द्यायचे किंवा काही ठिकाणी उमेदवार न देता कोणाला पाडायचं हे आम्ही या ठिकाणी ठरवणार आहोत आणि त्याचे परिणाम राज्य सरकारवर मोठ्या प्रमाणावर होतील असा सुद्धा इशारा त्यांनी दिलेला आहे. मित्रांनो, राज्य सरकारचे खडबडून जाग झालेले, सावध झालेले, कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर आपण सगेसोयऱ्याचा अध्यादेश काढला किंवा जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य केल्या तर ओबीसी आपल्या विरोधात जातील ही एक भूमिका सत्ताधाऱ्यांमध्ये होती. परंतु ते ओबीसीचं मतदान तर एका बाजूला राहिलं, परंतु संपूर्ण मराठा समाज जो कधीच एकत्र येत नाही आणि तो मतपेटीतून आपली ताकद दाखवत नाही, ही जी भूमिका सत्ताधाऱ्यांमध्ये होती ती या ठिकाणी उलटलेली आहे आणि संपूर्ण मराठा समाज एकत्र होऊन राज्य सरकारच्या आणि सत्ताधारी पक्षांच्या विरोधात त्यांनी मतदान केलेले आहे, त्याचा परिणाम सरकारला भोगावा लागलेला आहे. परंतु हा फटका पुन्हा विधानसभेत बसू नये यासाठी सरकारनं तातडीने या हालचाली सुरू केलेल्या आहेत आणि एका एक महिन्यामध्ये तात्काळ या संदर्भात जे काही आपल्याला कारवाई करायची असेल ती तातडीने करा अशा सूचना मुख्यमंत्री eknath Shinde यांनी या समितीला आणि या संबंधित अधिकाऱ्यांना दिल्याचं समजतंय. मित्रांनो, सगेसोयरीची अधिसूचना ज्यावेळेस देण्यात आली होती त्याविषयी जवळपास आठ लाखांच्या जवळपास हरकती आणि सूचना नोंदवण्यात आल्या होत्या, परंतु त्यापैकी सहाशे ज्या हरकती आणि सूचना आहेत त्याची नोंद शासन दरबारी घेण्यात आली होती आणि त्याचाही निपटारा राज्य सरकारच्या वतीनं करण्यात आलेला आहे. जवळ दोन लाख अशा काही तक्रारी आणि सूचना आहेत की त्या संदर्भात अद्याप निर्णय घेणं शिल्लक राहिलेले, बाकी राहिलेले आणि त्यामध्ये लोकसभेची आचारसंहिता लागली त्यामुळे हे काम थोडं ठप्प झालं होतं. ते काम अधिक गतीनं करावं आणि एक महिन्याच्या आत या संदर्भात कारवाई काय करता येईल त्या संदर्भात करावी. कर्मचारी कमी पडले तर आणखी कर्मचारी त्या कामावर घ्यावेत, परंतु या संदर्भात तातडीनं कारवाई करावी अशा सूचना मुख्यमंत्री eknath Shinde यांनी दिल्याचं आपल्याला समजतंय. एकंदरीत जरांगे पाटील यांची जी सगेसोयरीचे अध्यादेश लागू करण्याची मागणी आणि इतर ज्या मागण्या आहेत त्या तातडीनं सरकार या ठिकाणी पूर्ण करण्याच्या हालचाली करतंय हे मला आपल्याला या ठिकाणी सांगायचंय. उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी सुद्धा जरांगे पाटलांचं उपोषण सुरू असताना त्यांना फोन मोबाईलद्वारे संपर्क केलेला आहे आणि त्यांनाही सांगितलंय की सकारात्मक आम्ही भूमिका घेत आहोत, जे गुन्हे दाखल केलेले आहेत ते आपल्याला शब्द दिल्याप्रमाणे तेही आम्ही मागे घेत आहोत, तुम्ही तुमचं उपोषण स्थगित करा, थांबवा, अशी सुद्धा विनंती त्यांनी जरांगे पाटलांना केली होती. या सगळ्या हालचालीवरून जरांगे पाटलांनी उपोषण जरी मागं घेतलं असलं तरी सगेसोयरे हा अध्यादेश सरकार एक महिन्यामध्ये काढेल की नाही काढेल याविषयी तर्कवितर्क आहेत, परंतु सरकार सकारात्मक भूमिका घेत आहे हे मात्र नक्की. मित्रांनो, सरकार ज्या पद्धतीनं जरांगे पाटलांना आश्वासन देत आहे, तुम्हाला काय वाटतं की Manoj Jarange patil यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत आणि सरकारनं जे आश्वासन दिलंय हे तेरा जुलैपर्यंत या ठिकाणी पूर्ण होईल का? मराठा समाजाचा सगेसोयरेचा जो अध्यादेश काढावा ही मागणी जरांगे पाटलांची आहे, तो अध्यादेश या ठिकाणी तेरा जुलैपर्यंत निघेल का याही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पण निश्चितपणे सरकार सकारात्मक भूमिका जर घेणार नसेल तर विधानसभेमध्ये त्यांना याचा फटका बसेल हे मात्र नक्की. जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या तात्काळ जर आपण पूर्ण केल्या तर विधानसभेमध्ये मराठा समाजाचा जो रोष आहे तो कमी होईल अशी सत्ताधाऱ्यांची या ठिकाणी भूमिका आहे आणि त्यामुळे तो रोष कमी जर झाला तर विधानसभेत आपल्याला फायदा होईल अशी एक भूमिका या ठिकाणी व्यक्त केली जाते. परंतु मित्रांनो, महागाई असेल, बेरोजगारी असेल किंवा अनेक मुद्दे असतील याविषयी सर्व जाती धर्माचे लोक असतील, मतदार असतील, यांचा रोष महाराष्ट्राच्या सध्याच्या सरकारच्या प्रतिनिधींवर आहे. पक्ष फोडाफोडीचं राजकारण झालेलं आहे, हा तो रोष आहेच, परंतु त्यातल्या त्यात आरक्षणाच्या संदर्भात मराठा समाजाचा जो प्रचंड रोष लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांना त्या ठिकाणी सहन करावा लागला तो काही अंशी कमी करण्यासाठी सरकारच्या या हालचाली सुरू झाल्यात असंही आपल्याला म्हणावं लागेल. मित्रांनो, ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया अत्यंत अभ्यासू असते आणि ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.